मला वाटत नाही खूप सारे लोक, खूप सारे इथं अनुभवी बिझनेसमॅन बसलेले आहेत. मी तर आता <laughs> वरती आहे, पण असा माइंड म्हणजे ग्राहकाचा माइंडसेट विचार करून बिझनेस करायचा हे कदाचित पहिल्यांदाच सांगितलं असेल तुम्ही. आणि त्यानंतर ह्याच्यातले जे मुद्दे आहेत, 30 मुद्दे तुम्ही सांगितले, त्याच्यामध्ये मला एक महत्वाचा सर्व मुद्दे तर आवडलेच, पण त्यामध्ये एक रिलेटेबल मुद्दा आहे तो म्हणजे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट. आज जसं कोरोनानंतर खूप सारे लोक सस्टेनेबल लिव्हिंगकडे वळायला लागली, लोकांना आयुर्वेद समजायला लागला.
बरोबर.
आज जगामध्ये जसं एन्व्हायरमेंटच्या रिलेटेडचे काही मुवमेंट्स चालतात किंवा त्याच्या रिलेटेडचे खूप साऱ्या गोष्टी आज जगामध्ये चालू आहेत की आपण सस्टेनेबल लिव्हिंगकडे जायला पाहिजे किंवा एन्व्हायरमेंटच्या रिलेटेड एन्व्हायरमेंटला कसं वाचवायला पाहिजे किंवा त्याची ती आपली ही आहे गरज आहे आताची. तर तो एक मुद्दा मला आवडला, कारण माझे प्रोडक्ट्स हे लोकांना बायोडिग्रेडेबल पॅकेजिंग सहित देतात किंवा केमिकल फ्री प्रोडक्ट्स आहेत, हे आम्ही लोकांना आता समजावतोय. पण ते एक मुद्दा होता की आज लोकांना त्याच्यानंतर काय होतं की प्राइस वाढलं जातं, केमिकल फ्री असेल जर ऑर्गॅनिक असेल तर त्याचं प्राइस वाढलं जातं, मग लोकांना ते समजावून कसं द्यायचं हा एक डोक्यामध्ये होता. पण आता कळलंय की 100% इथून पुढे या महाशाळेबरोबर हे सगळ्या गोष्टी <laughs> एकदम सुलभ होऊन जातील. Thank you sir, खूप अमेझिंग एकदम.
Thank you.
आणि पुढे सर अजून आहे एवढं जर हे ह्या सगळ्या गोष्टी आज ह्या तर आपला बेसिक आहे, मला म्हणावं लागेल की हे बिझनेस बेसिक आहे. आमचं सोशल मीडिया मार्केटिंग अजून चालू पण झालं नाही.
नाही झालं.
हा ना, मी खूप सारे सेशन्स अटेंड केले, कुणाच्या व्हॉट्सअप मार्केटिंग, सोशल फेसबुक मार्केटिंगचे सेशन मी अटेंड केले. एकाचा मी 99 रुपीजला पहिला एक बेसिक असा घेतला होता, त्यानंतर त्याचे काय ऍडव्हान्स होता, सिल्वर मेंबरशिप, गोल्डन मेंबरशिप, पण ते मला हे नाही झालं, काय त्यांनी मला कन्व्हिन्स नाही केलं तेवढं, आणि मला पण ते खूप छान वाटलं नाही. तरी सुद्धा मी एकदम आता मला काहीतरी करावं लागेल, सोशल मीडियावरती मला यावं लागेल किंवा माझं प्रोडक्ट मला अशा टार्गेटेड कस्टमर पर्यंत पोहोचावं लागेल जो रिच आहे, रॉयल आहे, अशा कस्टमर पर्यंत पोहोचावं लागेल. अशा आपले फ्रेंड सर्कल किंवा ह्यांबरोबर ते बोलून काही होणार नाही. त्यासाठी मी शोधत होतो फेसबुकवरती. आपण माहिती आहे ना, आपण जे सर्च केलं की आपल्याला फेसबुक त्याच गोष्टी दाखवत राहतं.
बरोबर.
तर मग जे मी पूर्वी ज्या 99 रुपीजला कोर्स स्टार्ट केला होता त्याला मी व्हॉट्सअपवरती मेसेज केलेला, त्यांनी मला त्याचं हे पाठवलं. मी त्यांना विचारलं, हे ते तुमचे रेकॉर्डिंग सेशन्स आहेत की तुम्ही आम्हाला लाईव्ह शिकवणार? तर रेकॉर्डिंग सेशन आहे. म्हटलं हे रेकॉर्डिंग दिलं की झालं, फक्त फेसबुक मार्केटिंग कसं ॲड रन्स करायच्या, त्या मी असं पण फेसबुकवरनं युट्यूबवरनं शिकवतो आणि मी त्या ट्राय पण केल्यात की कसं रन केलं जातात ॲडव्हर्टाईज, अशा मी ट्राय पण केलेलं आहे. पण मला एकदम डीप, ज्या मला एकदम खरोखर माझं टार्गेटेड कस्टमर आणि तो माझ्याकडे बाईंगच्या प्रोसेसपर्यंत पोहोचेल हे मला पाहिजे होतं, म्हणून त्यासाठी मी शोधत होतो. आणि लिटरली सर मी मला त्याचे जे कोर्सेसच्या प्राइस होते ना त्याच्यापेक्षा कमी प्राइस मला मिळतंय का हे मी शोधत होतो, आणि त्याच्यात तुमची ॲडव्हर्टाईज दिसली, म्हटलं अटेंड करून बघू आपण. आणि खरोखर तो प्रवास खूप छान होता आणि त्याची जी प्राइस होती त्याच्यापेक्षा आपल्या ह्याची प्राइस जास्त आहे आणि मी तिकडे क्लोज झालो.
<laughs>
<laughs> खूप छान, अमेझिंग. आतापर्यंत एकदम सर्व सेशन्स आणि खूप काय म्हणजे विचारच करू शकत नाही, एवढं खूप छान. Thank you sir.
Thank you.